सर, काल आम्ही निवडणूक आयुक्तांना हाच प्रश्न विचारला की तुम्ही 5 नंतर घरोघरी का प्रचाराला वेळ देत आहात? वारंवार विचारला गेल्यानंतर तरी त्यांनी कुठल्याही प्रकारचं उत्तर देणं टाळलं होतं, परंतु शेवटी त्यांनी सांगितलं की हा जुनाच नियम आहे आणि आम्ही आता तो.
नाही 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 नाही, पण या निवडणुकीला का ही गोष्ट विधानसभेला का नाही, ही गोष्ट लोकसभेला का नाही आली? या निवडणुकीला असं काय वाटलं की तो जुना नियम परत बाहेर काढावा?
EVM पण जुनी आहेत.
EVM पण जुनी आहेत आणि हे जे काय नवीन मशीन आणतायत त्याच्यावरती त्यांचं असं म्हणणं आहे की ती EVMची मशीन जुनी झाली आहेत म्हणून आम्ही त्याला एक युनिट लावतोय.
इमर्जन्सी हा शब्द वापरला.
इमर्जन्सी वापरले.
इमर्जन्सी.
जी काय मशीन्स आहेत ती आम्हाला कोणाला माहिती पण नाहीये, तुम्हालाही माहिती नाहीये, लोकांनाही माहिती नाहीये. हे काय आहेत ती मशीन्स? म्हणजे काय प्रकारचं राजकारण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि काय प्रकारच्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, मला असं वाटतं की ही गोष्ट सर्वांनी लक्षात घेण्यासारखी आहे, घेतली पाहिजे आणि आमच्या लोकांनी सतर्क राहावं एवढंच फक्त मला आपल्याला सांगायचं.
पत्राच्या बाबतीमध्ये पत्र लिहिलेलं आहे, परंतु त्या व्यतिरिक्त करण्यासारखं काय? आता तुम्ही निवडणूक आयोगाला जी मागणी नेमकी काय करताय, ते डिस्कनेक्ट करण्यात यावं, जुनी जी पद्धत आहे तीच पद्धत वापरली गेली पाहिजे.
नाही नाही, अहो अर्थातच ना, हे कुठचं मशीन आहे, हे दिसतं कसं, यातनं काय होतं हे तुम्हाला साधी गोष्ट आहे. आता EVMचं मशीन असतं, तिथे तुम्ही त्या बूथवरती लोकांना बोलवता, सर्व राजकीय पक्षाच्या लोकांना बोलवता, बटन दाबायला सांगता, त्यांना सांगता की क्लिअर आहे, बरोबर की नाही, दाखवता की नाही. हे आतापर्यंतची प्रथा आहे. हे नवीन मशीन जे आलंय हे राजकीय पक्षांना दाखवावं असं पण नाही वाटलं. याच्यामधनं गडबड होणार नाही परत मतदानामध्ये, ह्याची गॅरंटी कोणी घ्यायची? इतकी बेबंदशाही चालू आहे. आम्हाला आज असं वाटलं म्हणून आम्ही आज असं केलं. ही कुठची लोकशाही चालू आहे, ही कोणत्या निवडणुका सुरू आहेत? ठीक आहे, आपल्या मार्फत फक्त एवढंच सांगायचं होतं. धन्यवाद.